बीडमध्ये माजी मॅनेजरचा मालकावर ब्लॅकमेल, धमकी आणि हिंसाचाराचा सिलसिला सुरू. गणेश गोरे यांनी पुराव्यासह सोशल मीडियावर उघड केले आरोप. बीड, दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी बीड शहरातील एका व्यावसायिकावर माजी कर्मचाऱ्याने ब्लॅकमेल, धमकी आणि हिंसाचाराचा सिलसिला चालू केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. पुराव्यासह सोशल मीडियावर व्हिडिओ आणि पोस्ट टाकून तक्रारदाराने हे प्रकरण उघड केले असून पोलिसांकडून कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणात खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी आणि 307 हत्या करण्याचा प्रयत्न कलमाची भीती निर्माण झाली असल्याने स्थानिक ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तक्रारदार गणेश गोरे हे बीड येथे हॉटेल व्यवसाय चालवतात. त्यांच्या म्हणण्यानुसार बाबू बजरंग तावरे नावाच्या व्यक्तीने 2019 ते 2022 पर्यंत त्यांच्या हॉटेलवर झाडू पोछा करण्याचे काम केले होते. नंतर गोरे यांनी त्याच्यावर विश्वास ठेवून बीडमधील ऑफिसमध्ये मॅनेजर म्हणून नेमले, जिथे त्याने 2022 ते 2025 पर्यंत चांगले काम केले. मात्र या कालावधीमध्ये तावरे व्यसनाच्या आरी गेल्याने आणि कामाच्या ठिकाणी अनुचित वर्तन केल्याने गोरे यांनी त्याला नोकरीवरून काढून टाकले. नोकरी गेल्यानंतर तावरेने राग धरला आणि गोरे यांच्यावर ब्लॅकमेल सुरू केली. तक्रारदाराने सांगितल्याप्रमाणे तावरे यांनी विकलेल्या जमिनीचे कागदपत्र सोडवण्यासाठी पैसे मागितले होते. मी नकार दिल्यावर तो म्हणाला, माझ्याच जीवावर तू पैशावाला झालास. यानंतर त्याने अनेक प्रकारे हिंसा आणि धमक्या दिल्या. या प्रकरणातील प्रमुख घटना अशी आहे की काही दिवसापूर्वी तावरेने गोरे यांची मोटरसायकल गावातील बस स्थानकाजवळ पेट्रोल ओतून भर दिवसा जाळली आणि 307 कलमाची खोटी तक्रार दाखल केली. त्याच काळात तावरेने गोरे यांच्यावर हत्या करण्याचा प्रयत्न केल्याचा IPC कलम 307 खोटा गुन्हा दाखल केला होता. मात्र गोरे यांना कसाबसा या प्रकरणातून निर्दोष मुक्ती मिळाली. त्याच्यानंतर तावरेने गोरे यांच्या हॉटेलवर जाऊन नाट्यमय रीतीने गावात बदनामीचा प्रयत्न केला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आला असून त्यात तावरेने स्वतःवर पेट्रोल ओतले असल्याचे दिसते. मात्र तक्रारदाराचा आरोप आहे की हे सर्व ब्लॅकमेलचे साधन आहे. व्हिडिओमध्ये तावरे गोरे यांना म्हणतो की मी तुझ्यावर खोटी केस करणार आणि माझ्यावर पेट्रोल ओतले म्हणून 307 कलम दाखल करणार. गोरे यांनी सांगितले की मी त्याला नेहमीच मदत केली, पण व्यसनामुळे आणि रागामुळे त्याने हे सर्व सुरू केले आहे. आता मी आणि माझे कुटुंब धोक्यात आहे. सोशल मीडियावर सर्व पुरावे मी टाकले आहेत, ज्यात व्हिडिओ आणि पोस्ट आहेत. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आहे. हे प्रकरण सोशल मीडियावर व्हायरल होत असून व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की तक्रार नोंदविण्यात आली असून पुराव्याच्या आधारे गुन्हा दाखल करून तपास केला जाईल. ब्लॅकमेल आणि धमकीचे आरोप गंभीर आहेत. Jan jagruti news, Beed.